आणि आता बातमी आहे पुण्यातून. पोलिसांच्या हप्तेखोरीला युवक कंटाळलेत. लोणीकंद पोलीस ठाण्यात युवकांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. पुन्हा एकदा लोणीकंद पोलीस स्टेशनमध्ये तरुणाने आत्मदहनाचा प्रयत्न केला. पुणे शहर पोलीस दलातील लोणीकंद पोलीस स्टेशनमध्ये दोन तरुणांनी अंगावर पेट्रोल सदृश द्रव्य पदार्थ टाकून स्वतः पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. पोलिसांच्या हप्तेखोरीला कंटाळून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर येते, तसा आरोप करण्यात येतोय तरुणांकडून. तर तरुणांनी या केलेल्या कृत्याबद्दल त्यांच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला.
आज दुपारी लोणीकंद पोलीस स्टेशन या ठिकाणी मी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, कारण लोणीकंद police station crime P I Seema Dhakane यांच्या हप्तेखोरीला कंटाळून मी हा प्रयत्न केला. कारण त्यांनी मला दहा हजार रुपये महिन्याला चालू करावे लीगल बार असूनसुद्धा, त्यासाठी माझी आज आत्मदहन करण्याचा प्रयत्न मला करावा लागला.